लोकसभा निवडणुकीपासून सुरू झालेल्या मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चांना अजूनही मुहूर्त सापडत नाही. मंत्रिमंडळ विस्तार केला जाणार नाही असा निरोप थेट दिल्ली भाजपनं पाठवल्याचं काहींचं म्हणणं आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याचं सांगत आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार खरंच होईल का हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. शिंदेंना घेऊन फडणवीसांनी महायुतीचं सरकार स्थापन केलं, त्यावेळी दोन पक्षांच्या नऊ मंत्र्यांचा शपथविधी झाला होता. त्यानंतर वर्षभरानं अजितदादा गटही सत्तेत सहभागी झाला. त्यावेळी त्यांच्याही नऊ मंत्र्यांना शपथ देण्यात आली होती. म्हणजेच सत्तेतील तिन्ही पक्षांना नऊ मंत्रिपदं देण्यात आली. तेव्हापासून तिसऱ्यांदा मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याच्या चर्चा होत्या. विधानसभा निवडणूक होण्यापूर्वी आपल्या पक्षातील आमदारांना मंत्रिपदाची संधी देऊन निवडणूक सोपी करण्याचे मनसुबे सर्वच पक्षांचे होते. मात्र तिसऱ्या मंत्रिमंडळाच्या विस्ताराचा अद्यापही मुहूर्त सापडलेला नाही. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडेल अशी चर्चा रंगली होती. पण महाराष्ट्रात मंत्रिमंडळ विस्तार करण्यात येणार नाही असा निर्णय थेट दिल्लीतून घेण्यात आला. त्यामुळं अनेकांचं स्वप्न भंगल्याचं बोललं जात होतं. मंत्रिमंडळ विस्तारासाठी अनेक नेते इच्छुक असल्याची माहितीही समोर आली होती. परंतु दिल्ली भाजपातील वरिष्ठ नेत्यांकडून याबाबत एक मोठा निर्णय जाहीर झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने सुरू असलेल्या महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळ विस्तारावरून सध्या राजकारण सुरू आहे. महाराष्ट्रात मंत्रिमंडळ विस्तार केला जाणार नाही, महायुती सरकारमध्ये मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता कमी आहे असा निर्णय थेट दिल्लीतून घेण्यात आल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज पंढरपुरात होते. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तेथे आज विविध कामांचं लोकार्पण व भूमिपूजन सोहळा झाला. यावेळी एकनाथ शिंदेंनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी जास्त लोक वारीत सहभागी झाले आहेत. चांगला पाऊस पडलाय, पेरण्या झाल्यात. आणखी पांडुरंगाला सांगितलंय, बळीराजाला चांगले दिवस आण, त्याच्यावरील संकट दूर कर. शेतकरी, वारकरी, कष्टकरी, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ आणि ज्येष्ठांना आशीर्वाद दे, त्यांच्या जीवनात सुख समृद्ध दे, असे साकडं पांडुरंगाला घातलं. यावेळी एकनाथ शिंदे यांना मंत्रिमंडळ विस्ताराबाबत प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी फारच स्पष्टपणे उत्तर दिलं. मंत्रिमंडळ विस्तार होणार नाही असं काहीच नाही. लवकरच मंत्रिमंडळ विस्तार होईल, लवकरच मंत्रिमंडळ विस्ताराबद्दल निर्णय होईल, तुम्हाला लवकरच याबद्दलची बातमी देईन असं एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय. मंत्रिमंडळ विस्ताराची सर्वात जास्त उत्सुकता शिवसेनेच्या शिंदे गटातील नेत्यांना असल्याचं दिसतंय. मंत्रिमंडळ विस्ताराबद्दल एकनाथ शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनीही भाष्य केलंय. संपूर्ण मंत्रिमंडळाचा विस्तार झाला पाहिजे, अन्यथा अनेक आमदार नाराज होतील. मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यासाठी काय हरकत नाही, त्यामुळं मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय. इतर अनेक नेतेही मंत्रिमंडळाच्या विस्तारापूर्वी गुडघ्याला बाशिंग बांधून बसल्याचं सध्या दिसतंय.